नमस्कार. आज SHRI SANT NISARGOUPCHAR CENTERमध्ये रियांश कंपनीचे डायमंड श्री शेवाळे सर इथं आलेले आहेत. आपण यांचा अनुभव विचारू, यांना काय काय वाटलं आणि कसं वाटलं. आज यांनी आमच्याकडची एक छोटीशी ट्रीटमेंट घेतली, ज्या ट्रीटमेंटचा रिझल्ट कसा आहे तो आपण बघूया. औ घ्या. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
आज SHRI SANT NISARGOUPCHAR CENTERमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आजची जी एक छोटीशी ट्रीटमेंट होती, त्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला काय काय वाटलं, कसं वाटलं? तसं तर आपण फिट आहात, म्हणजे आपल्याला आजार ही संकल्पना आपल्याजवळ नाही आहे, पण आपल्या फिटनेसमध्ये पण शरीराची जी काही झीज होते, आपण ज्या शरीराची ज्या शरीराकडनं जे वेगवेगळे काम कर्म करून घेतो, त्यामुळे या वयात पण आपल्याला असं काहीतरी जाणवतं किंवा काहीतरी कमी आहे.
Yes yes
तर इथे तुम्हाला कसं वाटलं?
yes. नमस्कार मित्रांनो, डायरेक्ट सेलिंगमध्ये, नेटवर्क मार्केटिंगमध्ये गेल्या आठ वर्षापासून आहे. आठ वर्षापासून कंटिन्यू सतत ड्रायव्हिंगच्या स्टेअरिंगवर आणि नेटवर्कर म्हटला तर तो प्रत्येक राज्य फिरत असतो, प्रत्येक गाव शहर फिरत असतो आणि लोकांचे कॉल, स्ट्रेस, दगदग. तर मला एक संकल्पना मिळाली का ह्या आयुष्यात कुठेतरी रिलॅक्सेशनसुद्धा पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मी बरेच असे मसाज सेंटर शोधत होतो आणि योगायोग सरांची ना आमची भेट झाली आणि सर म्हणे आमचं कुठे शहरात वगैरे नाही, एका नॅचरल ठिकाणी संत निसर्गोपचार केंद्र सेंटर नाशिकच्या एकदम जवळच आहे. म्हटलं बघा जाऊया. आणि मित्रांनो बघा, ह्या दगदगीच्या प्रवासातून आज SHRI SANT NISARGOUPCHAR CENTER इथे डॉक्टर दुसाने सरांच्या माध्यमातून मला जी ट्रीटमेंट मिळाली, अक्षरशः जेव्हा माझी बॉडी मसाज झाली, काही ॲक्युप्रेशर पॉईंट प्रेस झाले आणि काही त्यांनी थेरपी दिली, तर ड्रायव्हिंग करून माझ्या अशा पायाच्या पोटऱ्या एकदम कडक झालेल्या होत्या, बॉडी कडक झालेली होती आणि व्हेनसुद्धा अशा दुखत होत्या. आणि जेव्हा पण मला त्यांनी पूर्ण काही स्टेप बाय स्टेप अशी पूर्ण प्रोसेसमधून तीन तासाच्या प्रोसेसनंतर मी जेव्हा बाहेर निघालो तर मला असं कुठेतरी हिमालयात आल्यासारखं फील झालं. माइंड रिलॅक्स झाला, पूर्ण बॉडीतल्या व्हेन्स मोकळ्या झाला, ब्रेन रिलॅक्स झाला आणि मला असं फील होतंय. तर मी तर सरांना शब्द देतो का आमच्या नेटवर्किंगच्या डायरेक्ट सेलिंगचा जो स्ट्रेस असतो, दगदग असते, लोकांचे कॉल, कॉलअप ह्या गोष्टी, तर महिन्यातून मी एकदा तरी तुमच्या सेंटरला येणार, कारण पैसा हा महत्त्वाचा नाही, रिलॅक्सेशन सुद्धा महत्त्वाचा आहे. तर माझा या भारतातल्या प्रत्येक डायरेक्ट सेलिंगच्या नेटवर्करला हंबल रिक्वेस्ट आहे का आपल्या बॉडीसाठी एकदा तुम्ही रिलॅक्सेशन करण्यासाठी SHRI SANT NISARRGOUPCHAR CEN नाशिक येथे तुम्ही भेट द्या. त्यात सरांचा नंबर आणि सरांच्या हातून त्यांच्या पूर्ण तीन तासाच्या एकदा ट्रीटनुसार आपली बॉडी ट्रीट करा. मित्रांनो, एक वेगळाच आनंद आणि एक बॉडीला जे रिलॅक्सेशन कुठंतरी शांतता पाहिजे ती आपल्या नेटवर्करांना नक्कीच याच्यातून मिळणार. आणि तुम्ही स्वतः तर येणारच, पण प्रत्येक भागदौडच्या युगातल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही SHRI SANT NISARRGOUPCHAR CEN येथे पाठवणार अशी शंभर टक्के मला खात्री आहे. तर सरांनी पण त्यांचं नाव, सेंटरचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर पण सांगावा, म्हणजे माझ्या ज्या मित्रांना, नेटवर्करांना याचा एक लाभ घेता येईल आणि जीवनाला एक शांतता इथं आल्यानंतर आनंद प्रस्थापित होतो. Welcome sir.
धन्यवाद सर. आपण जे इतक्या कळकळीने सांगितलं हे हे कामच असं आहे. याचं नाव आहे human body servicing centre, Shri Sant Nisargopchar centre, Shri क्षेत्र लाखलगाव, तालुका जिल्हा नाशिक. संपर्काचा नंबर आहे nine three seven three nine zero double nine five seven. कृपया येताना आधी फोन करूनच येणे. याच्यावरती तुम्हाला नंबर दिसणारच आहे, नंबर दिसेल, पत्ता दिसेल. संपर्क करा. आपल्या जीवनात एक चांगला आनंद घ्या आणि निरोगी जीवन जगण्याची ही जी गुरुकिल्ली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवता आली पाहिजे, एवढीच आम्हाला आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज इथं एक योग आणि योग्यता असलेल्या व्यक्तीबरोबर मी पोचलो, तर या भारतातल्या भागदौडीच्या जीवनातल्या प्रत्येक व्यक्तीने येथे येऊन एक वेगळा आनंद घ्यावा अशी मी सगळ्यांना हंबल रिक्वेस्ट करतो. ओके, thank you, धन्यवाद.
फोटो घ्या आमचा.